नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटल. तसेच मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. आजचा कांदा बाजारभाव 2200, 2300, 2400, 2500 रुपये. पिंपळगाव बसवंतला मागच्या काही दिवसापासून 2500 रुपये कांदा बाजारभाव मिळत आहे. राज्यात नाफेड व NCCFने कांदा खरेदी सुरुवात केली आहे. याचा परिणाम राज्यातील इतर सर्व बाजारपेठेंवरती झालेला आहे. चला तर सर्व बाजारपेठेतील महत्त्वाचे कांदा बाजारभाव बघूया. महाराष्ट्रामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, हे तीन महत्त्वाचे शहरं कांदा मार्केटसाठी महत्त्वाची मानली जातात. नाशिकमध्ये जवळजवळ महाराष्ट्रातला 60 ते 70% कांदा एकट्या महाराष्ट्रामधला नाशिक या ठिकाणी मिळत असतो. नाशिकमध्ये सरासरी 2400 ते 2500 रुपये कळवण असेल, नाशिक असेल, उमरेड असेल, पिंपळगाव बसवंत असेल, या ठिकाणी बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया प्रमुख बाजारपेठाचा तरी इतर महत्त्वाच्या ठिकाणचा. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत, 18,000 क्विंटल अवकाळी 500 ते 2405 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी दर 5 ते 24 रुपये पिंपळगाव बसमध्ये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. त्यानंतर कळवण, कळवणमध्ये 8400 क्विंटल अवकाळी 700 ते 2230 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण शहरामध्ये सरासरी दर जो आहे कळवणमध्ये 2100 2200 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई, 6000 क्विंटल अवकाळी आहे. सरासरी दर 700 ते 2130 रुपये आपल्याला मुंबईमधील कांदा मार्केट आहे. सरासरी दर जो आहे 7 ते 21.3 रुपये मुंबई कांदा बटाटा मार्केटमधील आजचा दर आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे सोलापूर, सोलापूरमध्ये 8320 क्विंटल अवकाळी 600 ते 2500 रुपयाचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये 6 ते 25 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट आहे जुन्नर आळेफाटा. जुन्नर आळेफाटा कांदा मार्केट 6000 रुपये, 6000 क्विंटल अवकाळी 1000 ते 2140 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळेफाटामध्ये आहे. सरासरी दर जुन्नरमध्ये 10 ते 21.4 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, संगमनेर 2150 रुपये, चांदवड 1899, मनमाड 1711, पिंपळगाव बसवंत 2400 रुपये, पारनेर 2200 रुपये, भुसावळ 1200 रुपये, दिंडोरी 2611 रुपये, देवळा 2400 रुपये, त्याचबरोबर चांदवड 1899 रुपये, सिन्नर नायगाव 1400 रुपये, नाशिक 2000 रुपये, मालेगाव 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये पाथर्डी 2100, अमरावती 2200, सांगली 2100, पुणे खडकी 1400, पुणे मोशी 1400, मंगळवेढा 1800 रुपये, येवला 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. दिंडोरीमध्ये आज महाराष्ट्रातील 2611चा बाजारभाव मिळाला. अकलूज 2000, मुंबई 2000, आळेफाटा 2100 रुपये, सोलापूर 2500 रुपये, जळगाव 1600 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. सविस्तर माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्राचं बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यासाठी सर्वात आधी लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.